श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. श्री गुरुभ्यो नमः. श्री परमगुरुभ्यो नमः. श्रीमदानंदतीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. न च माधवसमो देवो न च मध्वसमो गुरुः न च तस्य समं शास्त्रं न च तस्य समः पुमान्. प्रथमो हनुमन्नाम द्वितीयो भीम एव च पूर्णप्रज्ञस्तृतीयस्तु भगवत्कार्यसाधकः. आचार्यः श्रीमदाचार्यः सन्तु मे जन्म जन्मनि. अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम्. श्रोते हो नमस्कार. आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या अनु मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या पंच्याऐंशीव्या भागात भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे पारंती येथे पंचमूर्तीची पूजा. उप्पिनंगडी नामक क्षेत्रापासून सुमारे दहा किलोमीटर दूर अंतरावर मध्यग्रामाजवळील पारंतिक देवालय आहे. केळद्रवेल अथवा बाळतोट्टू नामक स्थळी हे पारंती नामक देवालय आहे असेही सांगितले जाते. श्री मध्व संचारात असताना एकदा पारंती नामक या देवालयाला त्यांनी भेट दिली. भगवंताच्या नारायण, वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध नामक पंचमहामूर्तींनी शोभायमान झालेले हे ते पुण्यक्षेत्र होय. त्या पंचमूर्ती लिंगाकारात आहेत. त्या सर्व मूर्तींची प्रतिष्ठापना येथे पंचपांडवांनी केली होती. तेव्हा पूजा कार्यासाठी जल द्रौपदीने आणले होते. स्वतः मध्वांनी भीमसेनावतारात असताना तेथे येऊन श्री भगवन मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याचे स्मरण केले. परंतु काही कारणपरत्वे तेथील पूजेत खंड पडून बराच अवधी लोटला होता. त्या पुण्यक्षेत्री पुन्हा एकदा पूजा व्यवस्था पुरवून भक्तगणांच्या साधनेला अनुकूलता उपलब्ध करून देण्यात यावी म्हणून त्यांनी त्याकरिता उपलब्धी करून देण्याचा संकल्प सोडला.
त्यांच्या दर्शनाकरिता आलेल्या तेथील राजादी सकल समुदायास त्या क्षेत्राचा महिमा समजावून सांगितला. श्री मध्वमुखातून त्या क्षेत्राचा महिमा ऐकून तेथील जन कार्यतत्पर होऊन पूजा कार्य पूर्ववत सुरू करण्यास आतुर झाले. सर्व प्रकारच्या पूजा आणि पूजाविधींची तपशीलवार माहिती श्री मध्वांकडून समजावून घेऊन घेऊन ते आचरणात आणण्याकरिता कंकणबद्ध झाले. वर्षानुवर्षे खंडित झालेली पूजा पुन्हा पूर्ववत सुरू करण्यासाठी श्री मध्वांना केवळ अर्ध्या दिवसाचा कालावधी पुरेसा होता. त्यांच्या अपार कर्तृत्व शक्तीचे ते द्योतक होय. कलियुगाच्या अंती संपूर्ण व्यवस्थाच धर्मपातामुळे कोलमडलेली असताना भगवंत कल्की अवतारात येऊन केवळ अर्ध्या दिवसाच्या कालावधीत दुष्टजनांचा नाश करून सुव्यवस्था प्रस्थापित करणार, त्या गोष्टीचेही येथे स्मरण होते. या प्रसंगाद्वारे नूतन देवालयांच्या उभारणीप्रमाणेच शास्त्रोक्त पद्धतीनुसार निर्मित प्राचीन देवालयांचाही जीर्णोद्धार करणे हे देखील यतिवर्यांचे कर्तव्य असण्याबद्दल येथे सूचित झाले आहे. अकाली सुवृष्टी हा पुढील मुद्दा आहे. त्यानंतर त्यांनी सरिदंतर इडेतुदे नामक क्षेत्राला भेट दिली. ते उन्हाळ्याचे दिवस होते. तेथील तीक्ष्ण उन्हाळ्यामुळे तळी सर्व आटून गेली होती. तेथील जनता पाण्याकरिता तडफडत होती. श्री मध्वांच्या आगमनाविषयी समजताच सारेजण त्यांच्याकडे धावून गेले व त्यांच्यासमोर गाऱ्हाणे मांडून पाण्याची समस्या सोडविण्यासाठी आर्जवे केली. श्री मध्वांच्या संचाराचे उद्दिष्टही हेच तर होते. आर्तजनांचे दुःख हरून सुखसंतोष बहाल करण्यासाठीच त्यांचा संचार होता. श्री मध्वांनी त्यांच्या प्रार्थनेचा स्वीकार केला आणि लोकांना त्यांची आणखीन एक अद्भुत चमत्कृती दिसली. क्षणार्धात वातावरण बदलून गेले. नभात दाटून आलेल्या मेघांचे बरसणे सुरू झाले. तळ्यात पाणी साचून ते वाहू लागले. दुःखाने पीडित जनतेच्या मुखावर हास्य खुलून आले. त्यांना सुखद आश्चर्याचा अनुभव पाहावयास अनुभवावयास मिळाला.
श्री मध्व हे साक्षात वायुदेवांचा अवतार. मेघचक्रांची निर्मिती करून निर्दिष्ट स्थळी त्यांना पाठवून जलवर्षाव करावयास लावणारी देवता तेच तर होते. असे असताना या प्रकारे त्यांनी जलवर्षाव घडवून आणल्यास त्यात नवल काहीच नव्हते. ज्यांना त्यांच्याविषयी हे माहीत नाही त्यांना मात्र ही आश्चर्याची संगती होती. श्री मध्वांनी दर्शविलेले सारे चमत्कार याच थरातील. चमत्कार दुःखी कष्टी जनांच्या अडचणी समस्या दूर सारून त्यांच्या जीवनात शांती निर्माण करणे, समाधान आणणे, त्या अनुषंगाने भगवंत जनार्दनाचा महिमा घोष करून त्यांचे जीवन आनंदी करणे, पावसाने चिंब भिजून पावसाने भूमी चिंब भिजून धान्य पिकविण्याप्रमाणे त्यांच्या अशा चमत्कृतींच्या अनुषंगाने जनमने भक्तिरसात आर्द्र होऊन ज्ञानरूपी पिके घेण्यास सज्ज होऊन जात. पोटात भुकेचा कोंब उसळला असताना पोटात भुकेचा डोंब उसळला असताना ज्ञानाचा डोक्यात शिरकाव होत नाही. रिकाम्या पोटी ज्ञानोपदेश न करता प्रथम पोटाची भूक भागविण्याचा मार्ग दर्शवून तत्त्वज्ञान देण्यानेच इच्छित फल निष्पन्न होते, हेही या घटनेवरून दिसून येते. पुढे भविष्यात ते त्या स्थळी पुन्हा परतले व त्यांना तत्वामृताचा तत्वामृताचा उपदेश दिला. त्यांनी श्री आणि भूदेवी समवेत केशवाची मूर्ती भेट स्वरूप देऊन तेथील जनतेस सुखशांती बहाल केली. आज हे स्थळ एरकीमठ रामकुंज म्हणूनही ओळखले जाते. त्या ठिकाणी आजही तो जलवर्षावाने भरलेला तलाव पाहता येतो. हे स्थळ अतूरपासून एक किलोमीटर आणि उप्पिनंगडीपासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. पुढील मुद्दा आहे शस्त्रत्याग करून गावप्रमुखाने पाय धरले. या प्रकारे तेथील जनतेला जलवृष्टीने आणि तत्वबोधाच्या सुवृष्टीने अनुग्रहित करून श्री मध्व पुढील संचारास निघाले. त्याचवेळी श्री मध्वांचे श्रेष्ठत्व पचवू न शकलेल्या धूर्तांनी त्या गावच्या प्रमुखाकडे यांच्याबद्दल अपप्रचार करून त्यांच्या मनात श्री मध्वांबद्दल क्रोधाग्नी पेटविला.
दुष्टजनांच्या दुर्विचाराने प्रभावित झालेला गावप्रमुख आपल्या सदसद विवेकबुद्धीला तिलांजली देऊन श्री मध्वांचा अंत घडवून आणण्यास उद्युक्त झाला. दुर्जनांनी या थराला जाऊन गावप्रमुखाचे श्री मध्वांविरुद्ध कान फुंकले होते. गावाच्या वेशीबाहेर एक मजबूत दणकट अशी इमारत होती. त्या इमारतीत तो गावप्रमुख श्रीमध्व दिसताच त्याच्यावर त्यांच्यावर प्रहार करण्यासाठी म्हणून दडून बसला होता. त्याच्या हाती धारदार कोयता होता. शेवटी तो ज्यांची डोळ्यात तेल घालून वाट पाहत होता त्या मध्वांचे तेथे आगमन झाले. त्यांच्यावर प्रहार करण्यासाठी त्याने खड्ग वर उचलले मात्र डोळे दिपवून टाकणारा श्री मध्वांच्या कांतीचा कल्पनातीत तेजपुंज प्रकाश त्याच्या दृष्टीस पडला. उगवत्या सूर्यासम अद्भुत तेजोराशी त्याच्या दृष्टीस पडली. सूर्योदयामुळे अंधकार नाहीसा होत जातो, तद्वत त्यांच्या दर्शनामुळे त्या गावप्रमुखामधील अज्ञानरूपी दाटलेला अंधकार पार मावळला, सुज्ञानरूपी प्रकाश पडला. त्याने हातात हातातील कोयता दूर फेकून दिला व त्याने त्यांचे चरण पकडले. त्या क्षणीच तो त्यांचा दासानुदास बनला. त्याने आपले जीवन भगवत चर भगवत चरणांच्या सेवेसाठी वाहून घेतले आणि तो सन्मार्गी लागला. हा श्रीमध्वदर्शनाचा परिणाम होता. त्यांच्या दर्शनाने, त्यांच्या अद्भुत शरीरकांतीमुळे, तेजपुंज व्यक्तिमत्वामुळे पाहणारे प्रभावित होऊन जात. ही देखील योगसिद्धीच होय. कोणत्याही प्रसंगी वर्चस्व अबाधित ठेवणारी परिपूर्ण सिद्धी. श्री मध्वांची दृष्टी परिपूर्ण होती. जातीपंथादीकडे लक्ष न देता उद्धार करण्याची त्यांची विशाल दृष्टी. त्यांच्या भक्तगणांमध्ये सर्व प्रकारचे लोक होते. सकल जीव जाती भगवंताच्याच परिवारातील आहेत असे सांगून त्याच प्रकारच्या आचरणाने सकलांवर ते अनुग्रह करीत संपूर्ण रक्षण देऊन त्यांचा उद्धारही त्यांनी केला. त्यांच्या उदात्त दर्शनाची ही आणखीन एक बाजू. आज आपण येथेच थांबत आहोत. पुढील मुद्दा आहे श्री कृष्णामृत महार्णवाची रचना. तो आपण आपल्या पुढील भागात पाहूया. तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार. श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्रीकृष्णार्पणमस्तु. नाहं कर्ता हरि कर्ता.